राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधीतून सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 22मध्ये जन्नतुल फिरदोस कब्रस्तान सांस्कृतिक भवन उभारणीच्या कामाचे भूमिपूजन दिमाखात पार पडले. हा सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, अल्पसंख्याक विभाग निरीक्षक, ठाणे महापालिकेचे माजी गटनेते तसेच कोकण बँकेचे संचालक नजीमभाई मुल्ला यांच्या हस्ते फीत कापून संपन्न झाला. याप्रसंगी शहर काजी जनाब अमजद सय्यद साहब, अब्दुल राफे, मौलाना इब्राहिम कासमी, सदर शाह इक्बाल हुसेन दुर्वेश, हाजी मकबूल मोहोळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जन्नतुल फिरदोस मुस्लिम कब्रस्तान ट्रस्टचे अध्यक्ष पैगंबर इमाम शेख, माजी नगरसेवक तौफिक शेख, माजी स्थायी समिती सभापती रियाज हुंडेकरी, प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी, रियाज खरादी, माजी नगरसेविका नूतन प्रमोद गायकवाड, प्रदेश सचिव इरफान शेख, अल्पसंख्याक आयोग सदस्य वसीम बुरान, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, फारुख मटके, रियाज शेख, सायरा शेख, शिपन शेख, युसुफ पठाण, जमीर मुल्ला, शहाजहान शेख, जाकीर कवठेकर, सिकंदर शेख, कोशन कुरेशी, फारुख बागवान, अहमद कासिम आळगी यांच्यासह शहरातील अनेक मान्यवर, धार्मिक नेते व समाजसेवक उपस्थित होते. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी 50 लाख रुपयाचा निधी नगरसेवक प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर करण्यात आला. प्रास्ताविक करताना किसन जाधव म्हणाले, सोलापूर महानगरपालिकेवर गेल्या 3 वर्षापासून प्रशासकीय राजवट असल्याने नागरिकांना मूलभूत सुविधांचा अभाव भासत आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 22च्या सर्वांगीण विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. अल्पसंख्याक, मोची, गवळी, मराठा, लिंगायत अशा सर्व समाजांसाठी सांस्कृतिक भवन उभारणीची कामे सुरू असून ती लवकरच पूर्ण होतील. पुढील काळात आणखी निधी मिळवून प्रभागाचा दर्जेदार विकास साधणार आहोत, असे त्यांनी सांगितले.
त्यामध्ये अनेक प्रसंग येतात, अनेक प्रसंगामध्ये वेगवेगळे लोक, वेगवेगळे नेतेगण काहीतरी चुकीच्या पद्धतीचं वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करतात, परंतु तशाही परिस्थितीमध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेब समाजासाठी असेल, केवळ अल्पसंख्याक समाजासाठी नाही तर माझ्या मागासवर्गीय समाजासाठी असेल, माझ्या भटक्या विमुक्त समाजासाठी असेल, माझ्या सवर्ण समाज बांधवांसाठी असेल, सातत्यानं काम करणारा नेता आणि सक्षम पद्धतीनं आपल्या अल्पसंख्याक समाजाच्या पाठीशी उभा राहणारा नेता म्हणून आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे पाहिलं जातं. त्या नेत्याचं मी आत्ताच प्रास्ताविकामध्ये पैगंबर मेंबरनी सांगितलं, किसन जाधव मेंबर आपण अजितदादाच्या माध्यमातून या ठिकाणी हा निधी मंजूर केलेला आहे. या ठिकाणी उर्वरित प्रश्न आहेत. आता नजीब भाईंना पण मी आणताना विनंती केलं, नजीब भाई या ठिकाणी दादांनी 50 लाख रुपयाचा निधी या समाजासाठी दिलेला आहे. सोलापूर शहरामध्ये विविध जाती घटकासाठी देखील आदरणीय अजितदादांनी जवळपास 9 कोटी रुपयाचा निधी सोलापूर शहरातल्या विविध जाती समाजासाठी दिलेला आहे. आज या ठिकाणी एका समाजाचा त्यातल्या शुभारंभ होत आहे. मी ज्या समाज घटकामध्ये जन्माला आलोय, मी कैकाडी समाजामध्ये जन्माला आलो नजीब भाई, त्या समाजासाठी 50 लाख रुपये दिलं. माझ्या सोबतचा समाज बांधव दुसरा पामलोर समाज आहे, त्या समाजासाठी 50 लाख रुपयाची निधी दादांनी मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीनं टकारी समाज आहे, क्षत्रिय टकारी समाज आहे, त्या क्षत्रिय टकारी समाजासाठी 50 लाख रुपयाचा निधी इथे मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीने माझा मराठा समाज बांधव आहे, छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवनासाठी 50 लाख रुपयाचा निधी आदरणीय दादांनी दिलेला आहे. त्याच पद्धतीने धनगर समाजासाठी अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी 50 लाख रुपयाची तरतूद आधी दादांनी केलेली आहे. त्याच पद्धतीनं लिंगायत समाज देखील इथं माझे सहकारी आनंद मुस्तारे जे आहेत, त्या लिंगायत समाज भवनासाठी बसवेश्वर महाराज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी 50 लाख रुपयाचा निधी दिला आहे. मी ज्या भागामध्ये प्रतिनिधित्व करतो भाऊ, त्या भागामध्ये रेवण सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर आहे, त्या प्राचीन मंदिरासाठी देखील 50 लाख रुपयाच्या विकासाचा निधी दादाने दिलेला आहे. त्याच पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दादा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी देखील 50 लाख रुपयाची तरतूद अजितदादांनी केलेली आहे. अशा विविध जाती जमातीसाठी प्रामुख्यानं जवळपास 9 कोटी रुपयाचा त्या ठिकाणी अजितदादांनी निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे.
जो जज्बात पे स्टेज पे खड़े रह के नारे तकबीर बोलते हैं, वो कल बताएंगे किशन जाधव साहब तो बीजेपी के साथ है, मगर मैं यकीन के साथ कहता हूं कि सेक्युलर विचारधारा आज तक गई नहीं है. 2 दिन पहले हम अमलनेर गए थे, वहां के आमदार मैं, जिशान सिद्दीकी और सना मलिक जो नवाब मलिक के साहबजादे जो आमदार है, तो उनको दोनों को साथ लेकर गया था मैं, उनको घुमा रहा हूँ महाराष्ट्र सब जगह. 9 करोड़ रुपया दिया गया और वहां भी कब्रस्तान के काम हुए, मुस्लिम मोहल्ले में गलियों के काम हुए, स्कूल के काम हुए, शादी महल बनाया गया कि यहाँ के 12,000 वोटर है वहाँ मुसलमान. छोटा सा शहर है अमलनेर खानदेश के अंदर. फिर दुनिया हुआ है एमआईएम के आमदार जो साबिक आमदार जो है, मैं यही कहूंगा कि आपके जरिए, क्योंकि आपके पास जो ताकत है ना सदर साहब, वो हमारे पास नहीं है. हम यहाँ बयान करते वक्त कोई अंगड़ाई भी आई तो ले लेगा, फोन पे बात कर लेगा, पर आपके पास जो मेंबर की ताकत सुन्नती तौर पे अल्लाह के जरिए से आपको जो मिली है कि आग पलटने को भी इंसान आपके खुतबे के वक्त, आपके तकरीर के वक्त 4 बार सोचता है कि मेरे से गुनाह ना हो जाए.
आप इतने से अल्फाज आप लोग मस्जिद के जरिए हो गया जो पिछला हुआ, कहे कि जो आज काम हो रहा है, ये काम करने का जज्बा इन लोग में है. और जो फिक्र से मैं सिर्फ इसके लिए आया कि अच्छा काम कर रहे हैं, मुसलमानों की फिक्र करने वालों के साथ रहना चाहिए, क्योंकि उनको आज ये पता चल चुका है कि ये कौम को जज्बात में लाओ, डर बताओ, डर बताओ, जज्बात में लाओ और इनके काम भी मत करो, इनकी तरफ पलट की वो मत देखो. वो रास्ते की खस्ती हालत हो, कब्र में कीचड़ हो, तो चरसिए गर्दुल्ले आके बैठे, कुछ भी हो जाए, बट इनको वोट मिलने वाला है.